नमस्कार, KTVच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. आमच्या सर्व दर्शकांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीतील सौ गोदुताई जांभेकर विद्यालयाचा शतक महोत्सवी उद्घाटन सोहळा केंद्रीय ऊर्जा मंत्री श्रीपाद नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न. रत्नागिरी ग्रामीण पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. जबरी चोरीतील 6 संशयित महिलांना केलं 12 तासाच्या आत अटक. जिंदाल वायुगळती प्रकरणाचा अहवाल येण्यासाठी विलंब का होत आहे? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सवाल. आणि नाव मोठं पण लक्षण खोटं अशी परिस्थिती महाराष्ट्र पोलिसांची झाली आहे. आमदार भास्कर जाधव यांचा घणाघात. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या सौ गोदुताई जांभेकर विद्यालय रत्नागिरी या प्रशालेचा शतक महोत्सव सोहळ्याचं उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष आणि संस्थापक कैलासवासी बाबूराव जोशी आणि कैलासवासी मालतीबाई जोशी यांचे नातू डॉक्टर मुकुंद जोशी यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष आणि केंद्रीय ऊर्जा मंत्री श्रीपादजी नाईक उपस्थित होते.
केंद्रीय ऊर्जा मंत्री श्रीपादजी नाईक यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटलं की भविष्यात गुणवत्ताधिष्ठित शिक्षणासाठी शिक्षण पद्धतीत बदल केले जात आहेत. आपल्या संस्थेतील विद्यार्थ्यांना गुणवत्ताधिष्ठित शिक्षण मिळण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी सर्वसमावेशक प्रयत्नांची आवश्यकता असल्याचं आवर्जून सांगितलं.
संस्थात्मक दृष्टीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी प्रज्वलित केलेली ही शैक्षणिक ज्योत बदलत्या काळानुसार अद्ययावत रूप धारण करून आम्ही अविरतपणे निष्ठेने पुढे घेऊन जात आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. महिला विद्यालय म्हणजेच सौ गोदूताई जांभेकर विद्यालयाच्या शताब्दी महोत्सव वाटचालीत संस्थेवर अपार प्रेम करणारे दानशूर देणगीदार, सातत्याने मेहनत घेणारे हात, आजी माजी शिक्षक, विविध क्षेत्रात नैपुण्य यश संपादित करणारे आजी माजी विद्यार्थी, आजी माजी पदाधिकारी, सहकारी यांचं योगदान फार मोठं आहे आणि म्हणूनच ही संस्था अशा पद्धतीने वाटचाल करू शकली. या शताब्दी महोत्सव साजरा होताना येणाऱ्या काळातील शिक्षणाची गुणवत्ता, स्पर्धा ही आव्हाने पेलण्याची जबाबदारी निश्चितपणे आम्ही रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीचे एक सदस्य म्हणून आम्ही ते सांभाळण्यासाठी आपण सक्षम आहोत याची जाणीव मी सर्वांना द्यायला इच्छितो आहे. आज आपण गर्वाने म्हणू शकतो की विद्यालय केवळ ज्ञानाचे केंद्र नाही, तर विद्यार्थ्यांच्या विकासासाठी एक प्रेरणास्थान आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांचा केवळ शैक्षणिक शिक्षणच मिळत नाही, तर त्यांच्या कलागुणाला वाव मिळतो आहे, व्यक्तिमत्वाची वृद्धी होते आणि समाजातील विविधता समजून घेण्याची क्षमता त्याच्यातून विकसित होत आहे. आजच्या या महोत्सवाच्या निमित्ताने आपले सर्व शिक्षकांचा आणि कर्मचाऱ्यांना याचा जितका आदर करावा तेवढा कमीच आहे असं मला वाटतं. विद्यालयाचे भविष्य उज्ज्वल आहे आणि विद्यार्थ्यांसाठी अनेक संधी उभ्या आहेत. शतकाभराच्या यशोगाथेचा आदर्श घेऊन आम्ही एकत्रितपणे शाळेच्या प्रगतीसाठी पावले उचलण्याचे वचन सर्व मिळून देऊया असा आम्ही सगळ्यांना आग्रह करणार आहे. विद्यालयाच्या शताब्दी पर्वानिमित्त सर्व विद्यार्थी, देणगीदार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, हितचिंतक यांना माझ्या मनापासून नववर्षाच्या शुभेच्छा, या कार्याच्याही शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
यावेळी रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या कार्याध्यक्षा शिल्पाताई पटवर्धन, प्रशालेचे शालेय समिती अध्यक्ष राजन मलुष्टे, संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विलास पाटणे, संस्थेचे कार्यवाह सतीश शेवडे, सहकार्यवाह श्रीकांत दुदगीकर, संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विजय साखळकर, सर्व नियामक मंडळ सदस्य, संस्था पदाधिकारी आदी मान्यवर यांच्यासह शहरातील नागरिक, हितचिंतक आणि 100 वर्षातील माजी विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. 31 डिसेंबर 2024च्या दुपारच्या सुमारास रत्नागिरी शहरानजीक असणाऱ्या MIDC भागात दिवसाढवळ्या घडलेल्या चोरीच्या घटनेनं एकच खळबळ उडाली होती. ग्रामीण पोलिसांनी तपासाची सूत्र जलद गतीनं फिरवून 12 तासाच्या आत संशयित आरोपी महिलांना गोवा इथून अटक केली. रत्नागिरी जेके फाईल्स जवळ राहणाऱ्या कल्पना भिसे यांच्या घरात 5 ते 6 महिलांनी घुसून त्यांच्या घरातील कपाटातून सोन्याचे दागिने लंपास केले होते. मंगळवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली होती. पोलिसांकडे आलेल्या तक्रारीवरून रत्नागिरी ग्रामीण पोलिसांनी जलद गतीनं तपासाची सूत्र फिरवून 12 तासाच्या आत संशयित आरोपी महिलांना गोवा इथून अटक केली. पोलिसांच्या या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. जिंदाल इथं झालेल्या वायुगळतीच्या प्रकरणाच्या चौकशीसाठी नेमलेल्या समितीचा अहवाल येणार तरी कधी, असा सवाल रत्नागिरी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर यांच्या आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते.
तिथे यांत्रिक चूक म्हणजे असा विषय आहे, तो जो काय गॅस मिथाईल मरकॅप्टन जो सांगतायत तो LPGमध्ये मिक्स केला जातो, कारण की तो ठीक आहे LPG leak झाला तर कळावा वास, कारण LPG हा गंधविरहित आहे, पण मिथाईल मरकॅप्टन हा गॅस वजनाने जड आहे, LPG हा हलका आहे. शाळेच्या पहिल्या मजल्यावरच्या मुलांना इन्फेक्शन होतं आहे, आजूबाजूला कुठेच होत नाही, आणि कंपनी सांगते आमचा प्लांट तिथून 2.5 किलोमीटरवरती आहे. मग तो गॅस आपोआप उडत उडत आला तिथे नाही, यांच्याच कुठल्या तरी एखाद्या टँकरमधून तो भरलेला लोडेड टँकर तिथे अनधिकृतपणे पार्क केलेला असणाऱ्या शाळेच्या बाजूला आणि त्यातून तो लीक झालेला आहे. बरं, तो LPG नव्हता तर मिथाईल मरकॅप्टनचा प्युअर गॅसचा तोच टँकर असणार आहे. हे सरळ सरळ दिसतंय. जर आपल्यासारख्या सामान्य लोकांना ही गोष्ट दिसते तर त्यातल्या टेक्निकली साऊंड असलेल्या लोकांना ही गोष्ट का दिसत नाही आहे? मग ही मुद्दाम झाकली जाते, कंपनीला दोषी दाखवता येऊ नये म्हणून ही गोष्ट झाकली जाते की कसं काय? यावरती जोपर्यंत अहवाल येत नाही तोपर्यंत कोणी काय बोलू शकत नाही. म्हणून अहवाल येणार कधी? 20 दिवस झाले आज ही घटना घडून. बरं, तो जो गॅस आहे तो आताही जी काय जुजबी कारवाई म्हणजे मुलांना उपचार करून उपचाराचा खर्च भागवून केली जाते कंपनीकडून, पण त्यातून होणारे जे पुढचे दुष्परिणाम आहेत ते त्या मुलांना किंवा त्यांच्या कुटुंबियांनाच भोगायचे आहेत. त्यावेळेला ती कंपनी येणार आहे का? कारण की त्या गॅसचे कंटेंट हे फुफ्फुसामध्ये आणि किडनीमध्ये थोड्या फार प्रमाणात शिल्लक राहतात आणि तिथून ते इन्फेक्शन कंटिन्यू होतच राहतं. म्हणून त्या मुलांना दर 8-8 दिवसांनी ॲडमिट करावं लागतं येऊन इकडे.
प्लॉट आहे ते प्लॉट त्या आरक्षित जागेसाठी न वापरता त्यांनी स्वतःच्या म्हणजे वैयक्तिक फायद्यासाठी वापरले गेले आहेत ते. त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की जसं ह्यांनी सांगितलं की ते अनधिकृत गोष्टी बऱ्याच आहेत त्यामध्ये, त्या आस्ते आस्ते आम्ही बाहेर काढू. आणि एक दुसरा विषय असा आहे की 12 डिसेंबरला रत्नागिरीमध्ये JSWमध्ये एक वायुगळती झाली होती. त्यावेळेला एक 91 असं होतं ना, 91 मुलांना बाधा झाली होती. तर त्यावेळेला आपण तिथे ह्याच्यामध्ये हॉस्पिटलला होतो हे करण्यासाठी.
मदतीला मागतो.
सदर त्याच्यानंतर अहवाल काय ते कमिटी नेमली गेली. आज 20 दिवस झाले, कमिटीचा आजही अहवाल JSWकडनं किंवा त्या दुसऱ्या दोन मला वाटतं कमिट्या नेमल्या गेल्या, एकाही कमिटीचा अहवाल अजून आपल्याला मिळालेला नाही. आणि सदर अहवाल काय येणार आहे हे आम्हाला स्पष्ट माहिती आहे. त्याच्यामध्ये कोण दोषी आहे कोण निर्दोषी आहे ते कमिटीमध्ये सर्व आपल्याला कळणारच आहे. पण आम्हाला आमचा स्पष्ट असा आरोप आहे की सदर चूक ही यांत्रिक चूक नसून मानवी चूक आहे आणि मनसे 100% ह्या गोष्टीला विरोध करणार.
नाव मोठं पण लक्षण खोटं अशी परिस्थिती महाराष्ट्रातील पोलीस खात्याची झाली असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांनी केला आहे. आमदार भास्कर जाधव रत्नागिरीत आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते.
असं आहे की वाल्मिक कराड हा बीड प्रकरणातला जो महत्त्वाचा संशयित गुन्हेगार आहे, जी काही घटना घडली त्याचा कर्ता करविता हा वाल्मिक कराड आहे असं संपूर्ण महाराष्ट्र आक्रोश करून सांगतोय. आमच्या पोलीस खात्याचं नाव खूप मोठं आहे, पण नाव मोठं आणि लक्षण खोटं अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये पोलीस खात्याची झालेली आहे. वाल्मिक कराडना शोधण्याकरता म्हणून पोलिसांनी वेगवेगळी पथकं तयार केली, राज्यकर्त्यांनी मोठी आव्हानं केली आणि पुण्यामध्ये तो स्वतः वाल्मिक कराड शरण येतो, सरेंडर होतो, पण पोलिसांच्या हाताला लागत नाही. हे लागत नाही म्हणून का लावला गेला नाही किंवा आजच तो शरण झाला याच्यावर सुद्धा शंका उत्पन्न व्हायला अशी जागा आहे की आजच आम्ही वर्तमानपत्रामध्ये असं वाचलं की काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि मंत्री धनंजय मुंडे हे सह्याद्री अतिथीगृहावर दीर्घकाळ चर्चा करत होते. आता काल त्यांनी चर्चा करावी आणि आज वाल्मिक कराड त्या ठिकाणी शरण यावा, सरेंडर व्हावा, हा योगायोग म्हणावा का पोलिसांच्या हाताला न लागता तो स्वतःच पोलीस स्टेशनला जावा, हे सगळं घडवलेलं नाट्य आहे का अशी महाराष्ट्राच्या मनामध्ये शंका यायला जागा आहे. असं आहे की हा वाल्मिक कराड हाताला न लागणं, वाल्मिक कराडपेक्षा वाल्मिक कराडच्या पाठीमागचा राजकीय बोलवता धनी कोण कोण असा प्रश्न हा या ठिकाणी उपस्थित न होता त्याचं नाव अनेकांनी घेतलं. तो राजकारणामधला, सत्तेमधला एक मंत्री असताना पोलिसांची हतबलता आहे का या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचंच या वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना संरक्षण आहे, अशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये एक शंका निर्माण झाली होती. आणि म्हणून मी म्हटलं काल सह्याद्री अतिथीगृहावर राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आणि ज्या मंत्र्यांचं नाव घेतलं जातं या सगळ्या प्रकरणामध्ये ज्यांचा आशीर्वाद आहे असे मंत्री एकत्र भेटतात आणि आज त्यातला मुख्य आरोपी स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर होतो, सरेंडर होतो. या सगळ्यातून महाराष्ट्रातल्या जनता नक्कीच योग्य तो बोध घेईल.
रत्नागिरी गीता भवन इथं सहारनपूर क्राफ्ट बाजारतर्फे कोरीव नक्षीदार फर्निचरचं भव्य प्रदर्शन आणि विक्री सेल सुरू झाला आहे.
या प्रदर्शनात शिसमच्या लाकडावरील कोरीव नक्षीकाम केलेलं फर्निचर ग्राहकांना प्रत्यक्ष पाहून खरेदी करता येणार आहे. Sofa set, dining set, double bed, partition, dressing table, rolling chair, sofa cum bed, दिवाण बॉक्स, कॉर्नर टेबल इत्यादी फर्निचरच्या भव्य व्हरायटी इथे उपलब्ध असून हे फर्निचर खरेदीसाठी ग्राहकांना 20% डिस्काउंट मिळणार आहे.
हाँ, हमारा सेल पिछले 30 साल से हमारे पिताजी के ज़माने से है। हम छोटे छोटे थे उनके साथ ही आते थे और अभी भी हम 30 साल से लगातार हर साल यहाँ पर दिसंबर और जनवरी के महीने में एग्जीबिशन लगाते हैं। यहाँ का अच्छा रिस्पॉन्स रहता है और यहाँ के लोग भी बहुत अच्छे हैं। काफ़ी सामान हमारा लोग बुकिंग करा देते हैं, फिर उसको डिलीवरी करते हैं और हर साल कुछ ना कुछ नया चेंज करके लाते हैं हम लोग। और हर साल जैसे कि डाइनिंग, सोफ़ा, बेड और ये अलमीरा और झूला, सर्विस ट्रॉली, सेंटर टेबल में कुछ ना कुछ चेंजिंग करके हमारे को इधर लाते हैं और हमारा अच्छा खासा रिस्पॉन्स हमको मिलता है। जो हम हर साल आते हैं कुछ ना कुछ नया लेकर के आते हैं। हालांकि हमने इस बार भी पहले की तरह एक नया ऑफर निकाला है, 20% तो दे ही रहे, साथ में जो पुराने कस्टमर है हमारे उनको हम 10% एक्स्ट्रा डिस्काउंट भी दे रहे हैं। और अगर वो पुराना फर्नीचर देने के इच्छुक है तो हम उसको ले लेते हैं और उनको नया दे देते हैं। और हमारा ये फर्नीचर जो है ना, 30 साल से आज तक किसी कस्टमर की हमारे पास कोई कंप्लेन नहीं आई, क्योंकि बीच बीच में हम लोग, हमारा आदमी जा करके उनकी सर्विस करता है, पॉलिश वगैरह करते हैं वो फर्नीचर, क्योंकि टोटल शीशम और सागवान की लकड़ी का फर्नीचर बनता है। ये सब फर्नीचर हमेशा सुरक्षित ही रहता है। अच्छी क्वालिटी की जो शीशम की लकड़ी है उसको हम इस्तेमाल करते हैं। आज तक किसी के घर में भी है, पूरे रत्नागिरी में फर्नीचर गया हुआ है, ज्यों का त्यों रखा हुआ है लोगों के घर में।
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या संयुक्त विद्यमाने गणपतीपुळे इथे आयोजित करण्यात आलेल्या मिनी सरस आणि विक्री प्रदर्शनामध्ये अवघ्या 2 दिवसात 25,61,000 रुपयांची विक्री झाली आहे. हे जिल्हास्तरीय विक्री आणि प्रदर्शन ग्रामीण भागातील दारिद्र्य रेषेखालील स्वरोजगारींना महिला बचत गटांनी उत्पादन केलेल्या विविध उत्पादित मालाच्या विक्रीसाठी हक्काचं व्यासपीठ मानलं जातं. दिनांक 28 डिसेंबर रोजी सुरू झालेल्या प्रदर्शनास पर्यटकांसह ग्राहकांनी मोठ्या संख्येने भेट दिली आहे. दोनच दिवसात 25,61,000 रुपयांची विक्री झाली आहे. रत्नागिरीसह जिल्ह्यात नववर्षाचं स्वागत मोठ्या उत्साहात करण्यात आलं आहे. हे नववर्षाचं स्वागत करताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जिल्हा पोलीस दलातर्फे विशेष खबरदारी घेण्यात आली होती.
रत्नागिरीसह जिल्ह्याच्या विविध भागात पोलीस दलातर्फे विशेष नाकाबंदी करत वाहनांची तपासणी सुरू होती. नववर्षाचं स्वागत करताना नागरिकांनी सामाजिक भान ठेवावं यासाठी पोलीस दलांकडून विशेष खबरदारी घेण्यात आली असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाकडून सर्व रत्नागिरी वासियांचं स्वागत. आज 31 डिसेंबर 2024 या सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक मांडवी बीच असेल, भाटे असेल, इतर ठिकाणी जमत आहे. तर सर्व नागरिकांना आमचं हेच आव्हान असेल की उत्साहाच्या भरामध्ये त्यांच्याकडून कुठलं गुन्ह्याचं कृत्य होणार नाही. तसेच प्रशासनाने दिलेल्या सूचना त्यांच्याकडून तंतोतंत पाळल्या जातील याचे सर्वांनी भान ठेवावं. स्वतःकडून दुसऱ्या व्यक्तीला कोणताही त्रास दिला जाणार नाही याची सुद्धा प्रत्येकाने काळजी घ्यावी. प्रशासनाने पूर्ण तयारी केलेली आहे. जिल्हाभरामध्ये सर्व ठिकाणी नाकाबंदी पॉईंट आहेत. रत्नागिरी शहरामध्ये सुद्धा 4 ठिकाणी नाकाबंदी पॉईंट आपण लावलेले आहेत. दारू पिऊन वाहन चालवणं असेल, उघड्यावरती दारू पिणं असेल, ट्रिपल सीट वाहन चालवणं किंवा लहान मुलांकडून गाड्या ओव्हर स्पीड करणं, ह्या सर्व प्रकारची कारवाई पोलीस दलाकडून केली जात आहे. याचा मागचा उद्देश हाच आहे की त्यांच्याकडून कोणतंही गुन्ह्याचं कृत्य घडू नये आणि नागरिकांना नवीन वर्षाचं स्वागत असेल किंवा सरत्या वर्षाला निरोप असेल हा अतिशय आनंदाने देता यावा. Thank you.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरीतील सौ गोदुताई जांभेकर विद्यालयाचा शतक महोत्सवी उद्घाटन सोहळा केंद्रीय ऊर्जा मंत्री श्रीपाद नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न. रत्नागिरी ग्रामीण पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. जबरी चोरीतील 6 संशयित महिलांना केलं 12 तासाच्या आत अटक. जिंदाल वायुगळती प्रकरणाचा अहवाल येण्यासाठी विलंब का होत आहे? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सवाल. आणि नाव मोठं पण लक्षण खोटं अशी परिस्थिती महाराष्ट्र पोलिसांची झाली आहे. आमदार भास्कर जाधव यांचा घणाघात. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.